जय भीम, नमो बुद्धाय. बुद्ध धम्म शिकूयात Babasaheb आंच्या दृष्टिकोनातून या उपक्रमातील आजच्या सत्रात पुनश्च आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. बुद्ध, धम्म आणि संघ या त्रिरत्नांच्या प्रभावाने आपण सर्व सजीव सुखी होऊयात ही मंगलकामना करते. मित्रमैत्रिणींनो, आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ आचार्य BC Wankhede साहेबांकडून शिकून घेत आहोत, समजून घेत आहोत आणि या ग्रंथातील सगळ्यात शेवटच्या भागामध्ये आपण पोहोचलो आहेत. आता तो भाग म्हणजे Babasaheb आंनी त्यांच्या स्वदेश प्रत्यागमनासाठी जी प्रार्थना केलेली आहे ती प्रार्थना कशी आहे, त्यामध्ये काय गांभीर्य दडलेलं आहे आणि त्यामधून आपल्याला काय शिकून आचरणात आणायचं आहे, या सगळ्या गोष्टी दडलेल्या आहेत, त्या समजून घ्यायच्या आहेत. त्याकरता आपण साहेबांचे स्वागत करूयात आणि समजून घेऊयात या प्रार्थनेला. साहेबांचे स्वागत करूयात. वंदामी सर, जय भीम.
जय भीम.
स्वागत आहे सर आपलं आजच्या या शेवटच्या मी थोडी भावनिक झाली आहे कदाचित, कारण आता आपला हा उपक्रम आणि फार सुंदर पद्धतीने आपण आम्हाला हे समजून सांगितलेलं आहे.
प्रकरण.
आमच्या सर्वांतर्फे, म्हणजे आतापर्यंत जेवढ्यांनी हे चॅनल बघितलेलं आहे, अभ्यासलेले आहेत सगळे व्हिडिओ आणि पुढे सुद्धा जे लोक अभ्यासणार आहेत त्या सर्वांकडून फार फार आभारी आहे मी.
बघतील.
ही प्रार्थना Babasaheb आंनी जी आपल्याला दिलेली आहे ही आम्हाला समजून सांगावी ही विनंती करते.
Babasaheb आंनी तथागतांना प्रार्थना केली. आता वंदना आणि प्रार्थना म्हणजे हे पहिले समजून घेऊ.
प्रार्थना.
वंदना म्हणजे आदर्श पुरुषाच्या आदर्श गुणाचं वर्णन. प्रार्थना, मी तुम्हाला काय करतो, विनवणी. तथागता तुम्ही प्रार्थना करणे म्हणजे काय, विनवणी करणे, की तथागता तुम्ही आमच्या या देशामध्ये या, हे विनवणी.
विनवणी करणे. हां. हो, विनवणी.
म्हणून प्रार्थना आणि वंदना याच्यामध्ये फरक आहे.
फरक आहे.
मग Babasaheb आंनी यामुळे प्रार्थना केलेली आहे. हे पुरुषोत्तम, बुद्धाचं नावच आहे, इतर लोक घेतात ना, जेवढी काही नाव आहे ते सगळे आता नावावर वेगळं प्रवचन होईल. काय काय नाव आहे त्याला बुद्धांना, म्हणजे पुरुषोत्तम देखील बुद्धाचंच नाव आहे. हे पुरुषोत्तम, मी मनापासून शरणागमन करतो, म्हणजे तुम्हाला शरण जातो. तथागतांना ज्यांचा प्रकाश आहे व्यापतो सगळीकडे, किती देशात बुद्धाचा प्रकाश आहे. अनिर्बंध दस दिशात, 10 दिशा म्हणजे कोणत्या, ह्या पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, आग्नेय, वायव्य, ईशान्य, नैऋत्य आणि वर आणि खाली, अशा 10ही दिशात काय आहे, अनिर्बंध तुमची व्याप्त आहे तुमचा प्रकाश.
10 दिशा.
आणि माझी निग्रही मनीषा, माझ्या मनामध्ये काय झालं, तुमच्याबद्दल निग्रही मनीषा निर्माण झाली आपल्या सुखावती भूमीत जन्म घेण्याची. आपल्या सुखावती भूमीत म्हणजे ह्या जंबूद्वीपात आपण ज्या भूमीमध्ये जन्म घेतला ना, या भूमीत मनचक्षूंना घडते आपल्या भूमीचे दर्शन, तेव्हा त्रैलोक्यातील सर्व भूमीपेक्षा तथागताच्या भूमीची श्रेष्ठता जाणतो. त्रैलोक्यातील म्हणजे कामलोक, रूपलोक, अरूपलोक हे त्रैलोक्य आहे. त्याच्यामध्ये 31 लोकांचा प्रपंच आहे, आपण त्या मागं पाहिलेलं आहे. त्या सगळ्या भूमीपेक्षाही आपली जे हे भूमी आहे, कोणती, आपण ज्याच्यावर आता जन्माला आलेला आहो, ही श्रेष्ठता मी जाणतो. आकाशासमान सर्व समावेशक आपली भूमी अनंत आणि असीम आहे. आपली भूमी कशी आहे? अनंत आहे आणि असीम आहे. धर्म आचरणासह आपली करुणा मैत्री सर्व भौतिक विश्वास श्रेष्ठ पुण्य संचयाचा परिपाक आहे. तुमच्या या भूमीमध्ये सर्व धर्म आचरणासह आपली करुणा मैत्री सर्व भौतिक विश्वास श्रेष्ठ पुण्य संचयाचा परिपाक आहे. आणि आपला प्रकाश सर्वव्यापी जणू चंद्र सूर्याचे रूपदर्पणच आहे. बुद्धाच्या धम्माचा प्रकाश काय आहे? आपला प्रकाश सर्वव्यापी जणू चंद्र सूर्याचे रूपदर्पणच आहे. रूपदर्पण म्हणजे आरसा, जसा चंद्र आहे ना तसाच तुमचं रूपदर्शन आहे. माझी अशी प्रार्थना, आता Babasaheb प्रार्थना करतात, मी सर्व प्राणी मात्र सुखावती भूमीत जन्मग्रहण करोत व तथागताच्या सद्धम्माची घोषणा करोत. हे बुद्धा, काय म्हणते प्रार्थना कुणाली बुद्ध Babasaheb? हे बुद्धा, मी लिहितो आहे इथे हे काव्य किंवा लेख आणि पठण करतो ही गाथा, तथागताचे व्हावे साक्षात दर्शन, हीच करतो प्रार्थना. अखिल प्राणीमात्रा सहित ह्या धम्मभूमीत सुखावती विवभूमीत होवो मला जन्म प्राप्त. म्हणजे कुठे जन्म प्राप्त हो? इथं प्राप्त हो. मी श्रीलंकेत गेलो होतो, तिथल्या लोकांना भेटलो, तुम्ही बुद्धाच्या भूमीतून आले म्हणजे. हो, आम्ही पुढच्या जन्मी तिथं जन्माला आलो पाहिजे म्हणून आमच्या पायाले तिथच्या लोकांनी हात लावला. तुम्ही विचार करा, म्हणजे तुम्ही किती पवित्र आहात. जगातले लोक भारतात भूमीमध्ये येतात तर विमानातून उतरताना आपले पाय जमिनीला लागू देत नाही, पहिले मातीला हात लावतात, कपाळाला लावतात आणि मग पुढची वाटचाल करतात. इतकी पवित्र भूमी आहे, कारण बुद्धाची भूमी म्हणून गणल्या गेलेली आहे. अशा या भूमीत माझाही आमचाही तिकडे जन्म होत आणि आम्ही धन्यवाद धन्यवादास पात्र समजतो. या भूमीत आपला सर्वांचा जन्म झालेला आहे, माझा पण जन्म झालेला आहे.
जन्म झाला.
म्हणून बाबासाहेबांच्या या प्रार्थनेला काय म्हणतो, सहयोग करतो आणि म्हणतो Babasaheb तुम्ही म्हणता आम्हीही इथे पुढे जन्माला यावे.
या.
अशा प्रकारचं अत्यंत महत्त्वाचा विषय. आपल्या सर्वांचं मंगल हो, कल्याण हो, सुखी हो अशी मंगल कामना करतो आणि इथेच थांबतो. सर्वांना जय भीम.
साधू साधू साधू. जय भीम सर, धन्यवाद. तर अशा पद्धतीने आपला हा बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ इथे समाप्त झालेला आहे अशी मी जाहीर करते. आणि यापुढे तुमचे काही मतं असतील, तुमचे काही विचार असतील, काही प्रश्न असतील, आणखी काही असे विषय असतील जे तुम्हाला साहेबांकडून शिकायचे आहेत, तर त्याकरता ज्यांच्याकडे नंबर्स आहेत सरांचे, हो हो, मी व्हिडिओमध्ये टाकून देईल सर, नंबर देईल, तर नंबर देते मी या व्हिडिओमध्ये.
आता नंबर टाकून द्या ना आपले, नंबर टाकून द्या.
तुम्ही प्रश्न विचारू शकता, तुमचे विषय, तुम्हाला आणखी कुठल्या विषयावरती साहेबांकडून काही गोष्टी शिकून घ्यायच्या आहेत ते तुम्ही तुमची मतं मांडू शकता, कमेंट करू शकता, फोन करू शकता. मी मेल ID सुद्धा दिले तुम्हाला, तुम्ही त्यावरती सुद्धा मेल करू शकता. आपण
त्याच्यासाठी आपण थांबलो होतो. माझं असं आधीपासून आहे, पहिले काम करा नंतरच गोष्टी करा.
हां, नंतर हो हो हो
म्हणजे अनेक लोकांचं एकाच दिवशी येते, एकच व्हिडिओ टाकते आणि नम्र त्याच्यावर देते आणि दान पाठवा म्हणते.
नंबर देतात. हो, हां हां हां,
आमचं तसं नाही रे बा. आमचं म्हणणं असं आहे, आम्ही पहिले काम करू, पटलं तरच घ्या, नाहीतर सोडूनही द्या.
या
आमचा असा आग्रह नाहीच आहे. आणि म्हणून आमचं सतत कार्य चालू आहे, सतत कार्य. म्हणून येणारे दिवाळी, पोळा आणि होळी यावेळी शिबिर असतात, या शिबिरात या. आणि असे 2 शिबिरं केले की जानेवारी ते 11 ते 15 असं अभिधम्माचं शिबिर असते. त्या शिबिरात आम्ही 2 सर्टिफिकेट दिल्यानंतर त्या शिबिरात या. आणि काय तुम्हाला वाटलं, आता फोन तुम्हाला देणार आहोत मी, आतापर्यंत आम्ही फोन दिले नाही.
दिले नाही,
तुम्हाला असं वाटलं असं हे लोक काम करत आहे पण फोन मात्र यांनी कधीच दिला नाही, आता मात्र फोन दिल्याशिवाय राहणार नाही.
दिला नाही,
आणि प्रत्येक जणाला जेवढ्या लोकांच्या याच्यात ते जातील त्यांना फोन त्यांना मिळणार आहे, त्याच्यावर आम्ही टाकणार आहोत.
मिळणार.
तेव्हा इथंच थांबलो. तेव्हा.